नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जेथे तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार मिळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज रात्री आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासाचे लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण घेण्यात येतात. हे सर्व काही तुम्ही अगदी मोफत कशा प्रकारे मिळवू शकता ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूयात आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार. आजच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करण्या अगोदर काल जे तुम्हाला शिकवलं होतं मन लावून तुम्ही अभ्यास सुद्धा केलेला आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले होते कालच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करण्या अगोदर कालचं एक छोटंसं उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती देण्यात आलेलं आहे. तुम्ही हे सोडवा, मी हे सोडवतो. आणि ज्यांना जमलं नव्हतं, ज्यांचे भरपूरशा विद्यार्थ्यांचे प्रश्न सुद्धा चुकले, काही हरकत नाही, आपण स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहोत. तुम्हाला सुद्धा मिळून जाईल योग्य उत्तर कसं सोडवता. मी तुम्हाला एक सोडवून दाखवत आहे कालचे, मग त्यानंतर आपण ऍडव्हान्स लेवलला लगेच सुरुवात करणार आहोत. बघा कालचा प्रश्न काय होता मित्रांनो, कालचे जे होते ते काल कशा प्रकारे सोडवलं होतं ते बघा. अगोदर काय करायचं आपल्याला, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आहे. म्हणजे नऊतून पाच गेले किती होणार, चार. हे झाले हे ब्रॅकेटले मधले चार. आता याला बाहेर काढायचं आपल्याला. कशा प्रकारे आपण बाहेर काढू शकतो तुम्हाला माहिती आहे. बाहेर जेव्हा निघेल संख्या तेव्हा गुणिला होईल, तेव्हा जेव्हा इथे काही संख्या नसेल, बरोबर आहे ना, किंवा इथे काही चिन्ह नसेल. आता चिन्ह आहे का नाही, पण संख्या आहे म्हणजे गुणाकार होईल. कसं होईल, चार गुणिला हे दोन आणि हे दोन अधिक हे सात, नंतर परत दोन. हे झालं या ब्रॅकेट पर्यंत. काल पण शिकवलं तुम्हाला. अगोदर गुणाकार करून घ्यायचा, चार दोन आठ अधिक दोन अधिक सात. हे तर तुम्हाला येणारच आहे ना आता. आठ आणि दोन किती, दहा, आणि हे सतरा. बरोबर मित्रांनो, हे झाले. इथपर्यंत तुम्ही आता पोहोचलेले आहात. हे काय आलं आता आपल्याला चौकोनी ब्रॅकेट दुसरा वाला. त्यानंतर आता पुढील जे बाहेरचे ते लगेच मांडून घ्यायचं पटकन. तीन आणि दोन अधिक वजा पाच. समजलं मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला आलेलं आहे. लगेच सुरुवात करायची. सतरा दोने याला बाहेर काढावं लागेल, अगोदर ब्रॅकेटच्या बाहेर काढायचं आहे ना, मग कसं होईल, सतरा अधिक तीन गुणिला दोन अधिक वजा पाच. बरोबर आहे ना. इथे आपण गुणाकार का केला नाही, कारण इथे बेरजेचं चिन्ह आहे. समजलं. सतरा दोने चौतीस अधिक तीन अधिक वजा पाच. आता इथपर्यंत आलेलं म्हणजे तुमचं उत्तर निघलंच असेल. एवढे काय तुम्ही येडे राहिलेले नाही. आता काय होणार मित्रांनो सांगा तुम्ही कसं करायचं. आता हे दोन पाचातून तीन गेले, किती उरणार दोन, आणि चौतीस मधून दोन गेल्यानंतर किती होता मित्रांनो, बत्तीस. भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले, तुम्ही मागे राहू नका. ज्यांचे चुकलेले आहात पटापट उत्तर द्या, सोडवून बघा. नाही जमलं नोट्समध्ये आहे तुमच्याकडे, नोट्समध्ये भरपूरशा उदाहरण असे टाकलेले आहे. दिवस रात्र मेहनत करा, येणाऱ्या भरतीमध्ये मला रिझल्ट पाहिजे. तुम्ही सगळेजण महाराष्ट्र पोलीस दलाची वर्दी घालून आपल्या टीमकडे आले. तुमच्या स्क्रीनवरती पुढील ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट सोडवा, ज्यांना सोडवता येत नसेल लक्षात द्या, पहिलं गणित आहे, स्टेप बाय स्टेप समजून घ्या कशा प्रकारे सोडवता. नंतर आता काय मग आपण नेहमीप्रमाणे स्पीडमध्ये आपण प्रॅक्टिस करणारच आहोत. बघा कशा प्रकारे सोडवता. अगोदर काय करायचं, कितीही मोठे असले बघा, ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये कितीही ब्रॅकेट असो, अगोदर सगळ्यात पहिले मधलं ब्रॅकेट सोडून घ्यायचं. इथं कोणतं सगळ्यात पहिले मधलं ब्रॅकेट मित्रांनो, बघा सगळ्यात पहिले मधलं ब्रॅकेट आहे सहा वजा पाच. मग सहातून पाच गेले किती उरले, एक. अगदी बरोबर मित्रांनो, हे झालं एक. हे काय झालं, पहिलं ब्रॅकेट झालं मित्रांनो. समजलं तुम्हाला? पहिलं ब्रॅकेट आपण सोडवलेलं आहे. आता काय होईल, दुसरं ब्रॅकेट, चौकोनी ब्रॅकेट, ते लिहून घ्यायचे इथं पटकन. एक वजा तीन आणि इकडे काय आहे, तीन अधिक एक. हे झालं आपलं दुसरं वालं ब्रॅकेट, दिसतंय ना दुसरं वालं ब्रॅकेट. आता सोपी पद्धत आहे, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले. आता याला बाहेर काढायचं आहे कंसाच्या, कसं येईल, एक वजा तीन. आणि इथं काही संख्या आहे का, काही चिन्ह आहे का? चिन्ह आहे, पण कोणतं आहे, गुणाकाराचं, ते मानलेलं चिन्ह आपलं तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणजेच गुणिला तीन अधिक एक. ही मांडणी आपली झालेली आहे. मांडणी झाली म्हणजे तुम्हाला तो उत्तर लगेच सोडवता येईल. कशा प्रकारे, तीन गुणिला एक किती होतो, तीनच होतो. तीन वजा तीन अधिक एक, इथपर्यंत कळालं. आता काय मित्रांनो, वजा तीन अधिक तीन कट, उरलं काय एक, बरोबर. वजा तीन अधिक तीन शून्य आणि हे अधिक एक म्हणजेच काय एक. हे झालं आपलं दुसरं ब्रॅकेट, कोणतं, हे वालं. कळालं तुम्हाला इथपर्यंत? आता तिसरं ब्रॅकेट बघा काय मित्रांनो, तिसरं ब्रॅकेट आता लक्षात घ्या, तिसरं ब्रॅकेट आहे ते मांडून घेऊ आपण आता. एक लगेच काय आहे अधिक दोन आणि इथं काय आहे दोन अधिक एक. तिसऱ्या ब्रॅकेटकडे आपण वळालेलो आहे, लक्षात घ्या. याला बाहेर काढायचं ब्रॅकेटच्या, गुणाकाराचा आपला नेहमीसारखा दोन अधिक एक गुणिला एक अधिक दोन.
बरोबर? मांडणी समजते ना तुम्हाला? स्टेप बाय स्टेप आपण जातोय. अगोदर स्टेप बाय स्टेप सोडवून बघू, नंतर काय स्पीडमध्ये तर तुम्ही सोडवू शकता नेहमीप्रमाणे. एक गुणिला एक एक अधिक दोन अधिक हे दोन, दोन आणि एक तीन आणि दोन पाच. बरोबर मित्रांनो, हे झाले पाच. हे कोणत्या याचे झाले? हे झाले याचे तीन नंबरच्या ब्रॅकेटचं आपलं पाच उत्तर आलेलं आहे. बरोबर मित्रांनो, आता काही बाहेरची संख्या मांडून घ्यायची. बाहेरची संख्या कोणती आहे? सात आणि तीन. हे काय आहे मित्रांनो? सात वजा तीन आणि इकडे काय आहे? वजा पाच, वजा पाच. आता याला बाहेर काढायचं कंसाच्या, तुम्हाला तर माहिती आहे गुणाकार करावा लागेल, सांगायची पुन्हा पुन्हा गरज नाही. आता हे काय मित्रांनो, हे पाच वजा पाच गुणिला तीन आणि हे सात. ही मांडणी आपली झालेली आहे तिसऱ्या ब्रॅकेटच्या बाहेरची मांडणी. ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट परत बाहेर परत बाहेर असं आपण तिसऱ्या ब्रॅकेटच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. आता काय मित्रांनो, तीन पाचशे पंधरा वजा पंधरा येणार हा, लक्षात ठेवायचं कारण वजा चिन्ह आहे इथं. हे वजा पंधरा, हे काय वजा पाच आणि हे सात जसे तसे खाली. मग वजा पाच आणि वजा पंधरा किती होतील मित्रांनो सांगा तुम्ही? वजा पाच आणि वजा पंधरा वजा वीस, बरोबर. इथं मांडणी करून देतो तुम्हाला परत, इथं पण सोडवून दाखवतो पूर्ण. तर बघा वजा वीस हे झाले वजा वीस आणि हे सात अधिक वीस मधून सात गेले किती झाले मित्रांनो? तेरा. हे झाले तेरा उत्तर. जर त्यांना दिसत नसेल, आता कॅमेरा पुढे चालू आहे, माझं काही लक्ष नाही, जर त्यांना दिसत नसेल तर आपण तिसरा तिसरी स्टेप परत तुम्हाला इथं मांडून दाखवतो. हे बघा कसं सोडवायचं. हे काय झाले आपले सात, हे हम्म हे सात, सात वजा तीन गुणिला पाच आणि वजा पाच. कळालं इथपर्यंत? हे बघा इथंच मांडलेलं आहे. काय करायचं, हे तीन पाचशे पंधरा, हे पंधरा झाले बरोबर. त्यानंतर हे वजा पाच जसेचे तसे आणि सात जसेच्या तसे. हे वजा करून आले माहिती आहे ना तुम्हाला, तीन पाचशे पंधरा, पण वजा चिन्ह असल्या असतो इथं हे आलं बरोबर. आता हे वजा पाच आणि वजा पंधरा किती होतील? वजा वीस, वजा वीस. त्यानंतर हे सात सात. बरोबर इथपर्यंत कळालं? मला सांगा वीस मधून सात गेल्यानंतर किती उरतील? तेरा. अगदी बरोबर मित्रांनो, तेरा. पण मोठ्या संख्येचं चिन्ह विसरू नका, प्लस मायनस मध्येच तुम्ही घोळ होत असता हमेशा. मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा तेरा, याचं अगदी योग्य उत्तर निघणार आहे. भरपूरशा विद्यार्थी गोंधळले सुद्धा असतील. अगदी सोपं आहे. तुम्हाला आता मी थोडीशी मांडणी करून दाखवतो परत. पहिल्या ब्रॅकेटचं उदाहरण हे बघा, हे झालं पहिल्या ब्रॅकेटचं उत्तर. नंतर आपण हे चौकोनी बॉक्स दोन नंबरचा होता, हे झालं दोन नंबरचं उत्तर. कळालं तुम्हाला? हे झालं तीन नंबरचं उत्तर, पाच, तीन नंबरचं उत्तर. नंतर हे मांडणी केली आपण खाली, समजलं ना तुम्हाला? मांडणी खाली केली आणि तीन नंबरच्या खाली चौदा उत्तर आलेलं आहे आपलं, मायनस चौदा. कळालं? हे झालं आपलं पहिलं गणित. समजून घ्या, नीट लिहून घ्या. तुमच्याकडे नोट्स आहेत, नोट्स मधून परत परत प्रॅक्टिस करा. असे कित्येक उदाहरण त्या नोट्समध्ये मी टाकलेले आहे आणि स्टेप बाय स्टेप माझ्या स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे. मला माहिती आहे तुम्ही कुठे अटकू शकता, म्हणून मी सर्व काही स्टेप बाय स्टेप लिहिलेलं आहे. दररोज प्रॅक्टिस करा त्याची. हे झालं पहिलं उदाहरण. आता याच वरील दुसरे उदाहरण सुद्धा तुम्हाला देत आहे. लवकरात लवकर सोडवायचं आहे आणि कुठे अडल्यास तर मी तुम्हाला सोडवून दाखवणारच आहे. निश्चिंत राहा आणि अभ्यास नेहमी करत राहा. याच टॉपिकवरती आधारित पुढील एक ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न तुम्हाला देण्यात आलेला आहे. सावकाश सोडवा, आरामशीर सोडवा, कोणतीही लिमिट नाहीये तुम्हाला टायमाची, आरामशीर सोडवा, पण योग्य उत्तर काढा मित्रांनो. गणित मोठं आहे, प्रॅक्टिस करत आहात म्हणून आरामशीर सोडवा, पण पोलीस भरतीला काही सेकंदातच तुम्ही याचं उत्तर काढू शकता किंवा जेव्हा तुमची यावर मजबूत प्रॅक्टिस झालेली असेल. आणि आपण आता लगेच पेपर लेक्चर संपल्यानंतर लगेच आपला डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका आपण घेणारच आहोत. त्यामध्ये या लेवलचे भरपूरसे उदाहरण असे टाकणार आहे जे तुम्हाला कन्फ्युज करू शकता. चला तर मग बघूयात काय मित्रांनो दिलेलं आहे, तुम्हाला सोडवता येत आहे. आता कसं सोडवायचं? अगोदर मधलं ब्रॅकेट सोडवायचं सगळ्यात पहिले. काय सोडवायचं? मधलं ब्रॅकेट. पाचातून दोन गेले, किती उरणार? तीन. बरोबर मित्रांनो, तीन. हे झाले तीन. पहिलं ब्रॅकेट आपलं झालं, हे पहिलं पहिलं ब्रॅकेट झालं तीन. त्यानंतर दुसरं ब्रॅकेट सोडवायचं आपल्याला. कसं मित्रांनो? हे तीन परत वजा दोन, नंतर हे दोन अधिक दोन. पण या दोघांच्या मध्ये काय येणार माहिती आहे ना? गुणाकाराचं चिन्ह येणार, कारण तिथे कोणतं चिन्ह नाहीये. गुणाकार कळतोय ना मित्रांनो तुम्हाला इथपर्यंत? ठीक आहे. आता हे झालं आपलं दुसऱ्या ब्रॅकेटची मांडणी, बरोबर? चौकोनी ब्रॅकेटची मांडणी झाली. आता याला खाली बाहेर काढायचं आहे. काय करायचं मित्रांनो? हे बघा, याचा आणि याचा दोन अधिक दोन गुणिला तीन वजा दोन, याचा आणि याचा गुणाकार होणार आहे, माहिती ना? तीन दुने सहा, काय होईल? तीन दुने सहा वजा दोन, बरोबर मित्रांनो? वजा दोन आणि हे अधिक दोन. आता काय वजा वजा कट होतील, तुम्हाला समजेल नाही समजणार काही विद्यार्थ्यांना, म्हणून सांगतो. सहातून दोन गेले किती होणार? चार झाले, चार अधिक दोन, चार आणि दोन सहा, बरोबर मित्रांनो? हे झाले सहा. हे झालं चौकोनी बॉक्सचं, म्हणजे दोन नंबर बॉक्सचं आपलं उत्तर झालेलं आहे. हे झालं चौकोनी बॉक्सचं उत्तर. आता तिसरा तिसरं ब्रॅकेटचं उत्तर काढायचं आपल्याला. मग काय मित्रांनो, कशी मांडणी होणार याची? सहा नंतर हे अधिक तीन आणि हे काय परत तीन अधिक एक. हे झाले आता तिसऱ्या ब्रॅकेटची आपली मांडणी. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे, स्टेप बाय स्टेपच सांगत आहे, निश्चिंत राहा. काय होणार मित्रांनो, आता याचा गुणाकार, ह्याची मांडणी याला ब्रॅकेटच्या बाहेर काढायचं आहे. कसं होईल? हे सहा अधिक तीन, इकडे काही चिन्ह नाही म्हणून गुणिला तीन अधिक एक, बरोबर मित्रांनो? बरोबर आहे, इथपर्यंत कळालं. आता काय गुणाकार करायचा, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा तरी अठरा, हे झाले अठरा, नंतर अधिक तीन अधिक तीन आणि हे इकडचे एक अधिक एक, काय अठरा आणि एक एकोणावीस, एकोणावीस आणि तीन किती होता? अगदी बरोबर मित्रांनो, बावीस. हे झाले बावीस. तीन नंबरच्या ब्रॅकेटचं उत्तर, तीन नंबरच्या ब्रॅकेटचं उत्तर आता बावीस निघलेलं आहे. इथं जागा नाही, मोठं मोठं अक्षर तुमच्यासाठी काढावं लागत आहे. आपण आता इथं सोडवूयात. लक्षात घ्या, तीन नंबरचं ब्रॅकेट आहे. तीन नंबरचं ब्रॅकेट कसं मित्रांनो, इथं हे बावीस, हे तीन नंबरचं ब्रॅकेट आपलं, बरोबर? लक्षात घ्या. आता हे मध्ये ऍड करायचं आहे, पुढच्या अकरा अधिक अकरा, नंतर हे मी दिसत आहे का नाही दिसत आहे काय माहिती, पण लक्षात घ्या, आता समजून घ्या. मी दिसत नाही वाटलं तर काही हरकत नाही, पण तुम्हाला गणित दिसलं पाहिजे. काय होणार मित्रांनो, नऊ वजा पाच, इथपर्यंत तुम्हाला कळालं. नंतर काय मित्रांनो, हे असं मांडणी होईल याची परत बावीस अधिक अकरा गुणिला पाच वजा नऊ, इथपर्यंत तुम्हाला कळालं. याचा आणि याचा गुणाकार किती होणार? पाच दुने दहा अधिक एक, परत पाच दुने दहा आणि एक अकरा, हे अकरा वजा लिहिणार, वजा चिन्ह असल्या कारणास्तव वजा, परत हे आणि अधिक अकरा. बरोबर मित्रांनो, इथपर्यंत कळालं? टेन्शन घेऊ नका, अगदी सोपं आहे. एकशे दहा मधून जर नऊ गेले किती उरणार? एकशे एक उरणार मित्रांनो, एकशे एक. हे काय वजा एकशे एक आहे. परत अकरा वजा करायचे याच्यातून, बरोबर. एकशे दहा मधून अकरा वजा केले किती उरणार मित्रांनो? नव्वद. याचं उत्तर नव्वद वजा नव्वद. कळालं तुम्हाला इथपर्यंत? ज्या विद्यार्थ्यांना हे वजाबाकी जमले नसेल त्यांच्यासाठी इथं लिहून देतो बघा, काय वजाबाकी करायची. एकशे एकशे एक एकशे एक मधून अकरा वजा करायचे बघा, अकरा. कळतंय ना तुम्हाला? हे बघा, हे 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 भरपूरसे विद्यार्थी आपल्याकडे नवीन आहेत म्हणून त्यांच्यासाठी. एकातून एक गेला शून्य आणि दहातून एक गेला किती उरतो मित्रांनो? नव्वद. हे वजा चिन्ह आहे पण इकडे लिहिलेले आहे आपण, समजलं मित्रांनो? अशा प्रकारे आपण सोप्या भाषेमध्ये सर्व काही सोडवू शकतो. निश्चिंत राहा, अभ्यास करा. हे सर्व काही स्टेप बाय स्टेप आपल्या नोट्समध्ये दिलेलं आहे तुम्हाला. तुमच्याकडे नोट्स आहेत, त्या नोट्समधून तुम्ही अभ्यास करा. बघून घ्या सगळ्या प्रकारचे उदाहरण मी बाजूला लिहून घ्या, लिहिणं महत्वाचं आहे. आणि नसेल लिहायचं तर तुमच्याकडे नोट्स असतील तर नोट्समध्ये असे कित्येक उदाहरण माझ्या स्वतःच्या हाताने दिलेलं आहे, ते सोडवा. बघूयात आता लवकरच पुढचं गणित कोणतं आहे. पुढील ऍडव्हान्स लेवलचं गणित तुमच्यासमोर मांडण्यात आलेलं आहे. दोन उदाहरणाची मजबूत प्रॅक्टिस झालेली आहे. पटापट आता तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. बघा काय उत्तर दिलेलं आहे, मी पण सोडवतो, तुम्ही हे सोडवा. आणि ज्यांना जमलं नाही त्यांनी समजून घ्या आणि तुमच्या नोट्स ज्या तुमच्याकडे आहेत त्याच्यातून प्रॅक्टिस करा. चला बघूयात काय उत्तर आहे. अगोदर सगळ्यात अगोदर मधला ब्रॅकेट सोडवायचा. मधला ब्रॅकेट कोणता आहे? हा आहे. चारातून दोन गेले किती उरणार मित्रांनो? दोन. हे झाला पहिला ब्रॅकेट आपला पूर्ण. त्यानंतर बाहेरचा ब्रॅकेट घ्यायचा मित्रांनो, काय येणार? हे दोन वजा सात, परत हे दोन अधिक चार. हे झालं आपलं दुसरं सुरुवात झाली. कोणती? या ब्रॅकेटची सुरुवात. बरोबर मित्रांनो. आता याला कंसाच्या बाहेर काढायचं आपल्याला, सोपं आहे ना. बघा हे लिहिले आपण दोन, नंतर वजा सात, इथं काही चिन्ह आहे का? नाही ना, म्हणून इथं गुणाकार येईल, गुणाकार आणि परत हे दोन अधिक चार. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. नंतर पुढील स्टेप मित्रांनो गुणाकार करायचा आहे. दोन गुणिला दोन चार, अगदी बरोबर, वजा सात. नंतर परत हे अधिक चार, बरोबर. चार आणि चार किती मित्रांनो? चार आणि चार आठ मित्रांनो, अगदी बरोबर मित्रांनो. हे झाले आठ वजा सात किती होणार? एक. हे झालं एक. हे कोणतं उत्तर झालं मित्रांनो? हे झालं चौकोनी बॉक्सचं उत्तर. याचं चौकोनी बॉक्सचं उत्तर. आता त्याच्या बाहेरील कंस आपल्याला कव्हर करायचं आहे. कसं येणार मित्रांनो? हे झालं एक चौकोनी बॉक्सचं काय आहे मित्रांनो? प्लस चार आणि इकडे काय आहे? दोन अधिक एक. हे झाले आपले तिसरा बॉक्स, बरोबर मित्रांनो. हे झाले इथपर्यंत. आता काय सोपी पद्धत आहे, कशी? हे एक अधिक चार गुणिला दोन अधिक एक. आता हे सोडवायचं, किती होणार? दोन. हे झाले दोन, बरोबर मित्रांनो. हे झाले दोन अधिक चार आणि हे अधिक चार अधिक एक, बरोबर. अधिक चार आणि अधिक एक आणि हे दोन किती होणार? दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात मित्रांनो. हे सात पर्यंत आता आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. हे काय झालं मित्रांनो? सात. हे सात झाले याचं उत्तर, बरोबर. आता मुख्य उत्तर कोणतं आहे बघा मित्रांनो. इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आपण. आता इथं पुढील टॉपिक टाकणार, ह्याच्या खाली लिहिणार जे असणार ते. हे सात जसे तसे इथं उचलून मांडतो मी, बाहेर निघून जातो, पण तुम्ही शिका. काय होणार मित्रांनो? हे झाले सात जसेच्या तसे. परत हे काय इकडे बघा, पाच आणि पाच इकडे मांडणी होणार त्यांची, पाच अधिक पाच इथपर्यंत झालं तुमचं क्लिअर. ते शेवटचे अधिक पाच. आता याला बाहेर काढायचं आहे, कसं निघणार आहे बाहेर? सात अधिक पाच गुणिला पाच अधिक पाच. ही मांडणी तुमची झालेली आहे. म्हणजे बेसिक ऍडव्हान्स पासून आपण बेसिक पर्यंत पोहोचलेलो आहोत. मग काय मित्रांनो, सोपं आहे. साता पाचा पस्तीस अधिक हे पाच आणि अधिक हे पाच, बस. मग पाच आणि पस्तीस किती? चाळीस अधिक हे पाच किती होणार? पंचेचाळीस. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नंतर तर तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर हे लगेच पाच ते दहा सेकंदामध्येच यूट्यूबला अपलोड होऊन जातो. मग तुम्ही नंतर स्टेप बाय स्टेप सोडवू शकता. याच टॉपिकवरील आता पुढील महत्वाचं गणित तुम्हाला देत आहे. पटकन सोडवायचं आहे, जास्त वेळ नाही घालवायचा, काही क्षणातच तुम्ही याचं उत्तर काढू शकता. पण केव्हा, जेव्हा तुम्हाला हे समजलेलं असेल तर बघा कसं काय आहे पुढील गणित, लगेच सोडवूया आपण. याच टॉपिकवरील पुढील महत्वाचं उदाहरण देण्यात आलेलं आहे. पटापट सोडवायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल सुद्धा. मी सुद्धा सोडवणार आहे, तुम्ही सुद्धा सोडवा, स्टेप बाय स्टेप सोडवा. आणि महत्वाचं उदाहरण आहे. आता तुमची प्रॅक्टिस बऱ्यापैकी झालेली आहे. बघा काय मित्रांनो, अगोदर सगळ्यात अगोदर मधलं ब्रॅकेट सोडवायचं तुम्हाला. काय ना मधलं ब्रॅकेट पाचातून दोन गेले किती होणार? तीन. हे झालं पहिलं मधलं ब्रॅकेट. त्यानंतर तेच मांडणी परत खाली करायची. काय हे तीन वजा आठ दोन अधिक सहा, हे झालं दुसरं ब्रॅकेट. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आता तुम्हाला बऱ्यापैकी समजायला लागलेलं आहे. नंतर काय मित्रांनो, याला ब्रॅकेटच्या बाहेर काढायचंय. कसं येणार? तीन वजा आठ गुणिला दोन अधिक सहा. कळालं तुम्हाला इथपर्यंत? सोपी पद्धत आहे, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, सोप्या पद्धतीत शिकतोय आपण. आता काय मित्रांनो, हे गुणाकार होणार याचा. तीन दुने सहा, सहा वजा आठ अधिक सहा, सहातून सहा घेतले किती होणार मित्रांनो? बारा. हे याचं उत्तर काय? बारा वजा आठ किती होणार हे? चार. हे झाले दुसऱ्याचं उत्तर. कोणत्या? दुसरं जे आपलं होतं हे ब्रॅकेट, त्या दुसऱ्याचं आपलं उत्तर झालेलं आहे. आता आपण तिसऱ्या ब्रॅकेटकडे वळणार आहोत. लक्षात घ्या, याला बाहेर काढायचं आहे. कसं येणार हे? चार. आता तिसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय मित्रांनो? वजा बारा आणि इकडे काय मित्रांनो? सात अधिक दोन. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे तुमचं. काय येणार आता? याला ब्रॅकेटच्या बाहेर काढायचं आहे. चार वजा बारा गुणिला दोन अधिक सात. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर लगेच निघणार आहे. कसं बघा, चार दुने आठ वजा बारा अधिक सात. बरोबर मित्रांनो, सोप्या पद्धतीत आपण शिकत आहोत, टेन्शन घ्यायचं काम नाही. काय होणार आता याचं उत्तर? आठ आणि सात किती होता मित्रांनो? सात आणि सात चौदा आणि एक पंधरा वजा बारा, पंधरातून बारा गेले किती उरणार? अगदी बरोबर मित्रांनो, होणार तीन. हे काय झालं मित्रांनो? हे तीन झालं तिसऱ्या ब्रॅकेटचं उत्तर. आता मुख्य उत्तर कुठे आहे? एवढ्या सगळ्या स्टेप नंतर सगळ्यात शेवटी मुख्य उत्तर निघणार आहे. याला जसं तसं इकडे मांडायचं. कसं मांडणार आपण आता? मी परत बाहेर जातो, काय विषय नाही. येणार असं तीन ब्रॅकेटमध्ये, कळालं तुम्हाला इथपर्यंत? हे तीन आले आपल्या ब्रॅकेटमध्ये. नंतर काय येणार मित्रांनो? याला मांडणी करायची. ते काय शेवटी वजा पंधरा आणि इकडे काय हे दोन, तीन अधिक चार. याला ब्रॅकेटच्या बाहेर काढायचं आहे. मग कसं येणार? हे तीन जसे तसे वजा पंधरा गुणिला चार अधिक तीन. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. नंतर काय मित्रांनो, दोघांचा गुणाकार करायचा. चार त्रिक बारा वजा पंधरा आणि हे काय आहे? अधिक तीन, बरोबर. यांच्या दोघांची बेरीज करा, तीन अन बारा पंधरा वजा पंधरा बरोबर किती येणार? किती येणार? कमेंटमध्ये पटकन उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर काय येणार आहे पटकन कमेंटमध्ये द्या. अधिक पंधरा आणि वजा पंधरा काय उत्तर येणार? अगदी बरोबर मित्रांनो, सर्वांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. याचं उत्तर येणार शून्य. हे झालं आन्सर. तुम्हाला इथपर्यंत कळलेलं आहे तरी तुम्हाला आता परत सांगतो शॉर्टकटमध्ये. हे झालं पहिल्या कंसचं अंतर उत्तर सगळ्यात मधल्या. हे झालं दुसऱ्या कंसचं उत्तर चौकोनीवाल्या इथपर्यंतच्या मधल्या. हे झालं तिसऱ्या कंसचं उत्तर इथून एवढ्यामध्ये. आणि मुख्य उत्तर झालं हे काय झालं आन्सर. मित्रांनो, आपण सर्व काही स्टेप बाय स्टेप जात आहोत, टेन्शन घेऊ नका. नसेल तुम्हाला सोडवता आलं, तुमच्याकडे नोट्स आहेत आपल्या, त्यामध्ये मजबूत प्रॅक्टिस करा. असे कित्येक उदाहरण आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. निश्चिंत राहा, अभ्यास करा. काहीही अडचण आल्यास मला अर्ध्या रात्री कॉल करा. आपली संपूर्ण टीम तुमच्यासाठी सदैव चोवीस तास खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील तुम्ही मागे राहू नका, निश्चिंतपणे बिनधास्त अभ्यास करा. काहीही अडचण आल्यास आमच्याशी संपर्क साधा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आम्हाला जॉईन कशा प्रकारे करू शकता आणि तुम्हाला जे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे ते कशा प्रकारे मिळवू शकता ऐका. हे बघा काय आहे हे आपलं डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आहे. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, ज्यामध्ये तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, त्याचबरोबर दररोज सकाळी नऊ वाजेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका त्याही डिजिटल स्वरूपामध्ये मिळतात. मित्रांनो निश्चिंत राहा, अभ्यास करा. काही अडचण आल्यास बिनधास्त कॉल करा. भेटूया लगेच आता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.